नमस्कार, shreeswamisamarth. Vastu Samadhanमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आरसा कोणत्या दिशेला लावणे शुभ असते. आरसा ही एक महत्त्वाची आणि आवश्यक घरगुती वस्तू आहे. आरशामुळे तुमच्या घरात सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही परिणाम होऊ शकतात. म्हणूनच महत्त्वाचे आहे की आरसा हा योग्य दिशेला लावणे गरजेचे आहे, कारण त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त सकारात्मक परिणाम मिळतील. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार आरसा ठेवण्यासाठी योग्य दिशा कोणत्या आहेत आणि आरसा लावताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. चला सुरुवात करूयात आरशासाठी योग्य दिशा कोणत्या आहेत. जेव्हा आरशावर सूर्याची किंवा कोणताही प्रकाश पडला तर तो परत परावर्तित होतो. त्याचप्रमाणे जेव्हा ऊर्जा सकारात्मक किंवा नकारात्मक असेल ही ज्यावेळी आरशावर पडते तेव्हा त्या परत परावर्तित होतात. म्हणूनच आरसा अशा प्रकारे लावावा की घरात येणारी नकारात्मक ऊर्जा घरात न राहता घराबाहेर जाईल. माझ्या मागील अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे की वास्तुशास्त्रानुसार आपल्याला उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशांकडून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम दिशांकडून नकारात्मक ऊर्जा मिळते. म्हणूनच आपण आरसा अशा प्रकारे लावला पाहिजे की दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम दिशांकडून येणाऱ्या नकारात्मक ऊर्जा घरात न राहता घराबाहेर जाईल. म्हणूनच आरसा लावण्यासाठी सर्वात उत्तम दिशा उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशा आहेत. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरात मुक्तपणे वाहू लागते. आता आपल्याला आरसा लावण्याच्या सकारात्मक दिशा माहीतच आहेत. चला आता आपण जाणून घेऊयात की आरसा लावताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. आरशाला कधीही घराच्या मुख्य दरवाजावर लावू नये, कारण त्यामुळे घरात येणाऱ्या ऊर्जा घराबाहेर परत परावर्तित होतात. पूर्ण लांबीचा आरसा लावताना तो जमिनीपासून कमीत कमी 2 ते 2.5 फूटवर ठेवावा. तुमच्या घरात जर छोटा आरसा असेल तो आरसा जमिनीपासून किमान 4 ते 5 फूट वर लावावा. तुम्ही 2 आरसे एकमेकांसमोर लावणे टाळावे. लहान मुलांनी कधीही आरशासमोर बसून अभ्यास करू नये, यामुळे त्यांच्या मनावर ताण येऊ शकतो. आरसा हा कधीही बेडच्या अगदी वर छतावर किंवा बेडच्या हेडबोर्डवर लावू नये. झोपताना तुमच्या शरीराचे प्रतिबिंब कधीही आरशात पडू नये याची काळजी घ्यावी, त्यामुळे आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. तुमच्या घरी जर असे असेल तर झोपताना आरसा कापडाने किंवा कागदाने झाकून ठेवावा. जर तुमच्या घरी जुना आरसा असेल ज्यामध्ये तुमची प्रतिमा स्पष्टपणे दिसत नसेल तर तो आरसा तुम्ही बदला, त्या जागी नवीन आरसा लावा. घरामध्ये तुटलेला आरसा ठेवणे टाळावे.
आरसा लावताना विषम आणि अनियमित आकाराचे आरसे लावणे टाळावे. आरसा नेहमी स्वच्छ आणि स्पष्ट दिसेल असा ठेवावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की आरसा ठेवण्यासाठी घरामध्ये योग्य दिशा कोणत्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना या उपयुक्त माहितीचा फायदाच होईल. तसेच तुम्हाला जर काही प्रश्न किंवा काही समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.